नेतृत्वात आज अ, तुम्ही फॉर्म आला असेल किंवा नसेल, आज फॉर्म भरलेले आहेत, मात्र तुमच्या पॅनलमध्ये सर्व जाती धर्माचे जे आहेत ते अ, उमेदवार दिसत आहेत.
सर्वात प्रथम आम्ही काय केलं की सर्व जे कष्टकरी कुटुंबातून जी लोक आलीत, उदाहरणार्थ धर्मराज साळवे असतील, चंद्रकांत बुचकुरे आहे, मी स्वतः दहा बाय दहाच्या घरातून आलेलो आहे, जे आलिशा आहे, आमचा महेश दादा आहे, आणि हे सर्व आता महेश दादाच्या बाबतीत झालं तर तो उच्च शिक्षित तरुण आहे, उद्योजक आहे आणि आम्ही एकदम गरिबीतून कुटुंबातून शिकून आलेलो आहे आणि सर्व जाती धर्माचं इथं आम्ही त्या पद्धतीचं सोशल इंजिनिअरिंग केलेलं आहे. इथं मराठा समाजांना आम्ही प्राधान्य दिलेलं आहे, स्थानिक आहेत, अल्पसंख्याक समाजाला आम्ही या पॅनलमध्ये प्रतिनिधित्व आणि एस सी समाजाच्या दोन उमेदवारांना आम्ही प्रतिनिधित्व दिलेलं आहे. तर आम्ही गोरगरिबांना न्याय द्यायचा आणि गरिबांच्या पोरांना घेऊन ही निवडणूक लढतोय.
याचा फायदा होईल काय वाटतं?
शंभर टक्के होईल. लोकांना तिसरा पर्याय आम्ही दिलेला आहे की आम्ही तुमच्यातले आहोत आणि तुमच्यातल्या लोकांना आज तुमची साथ आमची, म्हणजे तुम्ही सगळ्यांनी आम्हाला साथ द्या, आम्ही तुमच्यातले आहोत, तुमच्यापैकी आहोत, हा संदेश आम्ही आज दिलेला आहे. आता खरं तर तुम्ही बघितलं तर पिंपरी चिंचवड शहरामध्ये सगळ्या ऑलमोस्ट सगळ्या प्रभागामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा आणि पवार साहेबांचा पक्ष यांची आघाडी झालेली आहे. परंतु प्रभाग नंबर नऊ मध्ये ही मैत्रीपूर्ण लढत म्हणजे इथं राष्ट्रवादी दोन्ही राष्ट्रवादी समोरासमोर लढणार आहेत आणि भाजप पण विरोधात लढणार आहे, म्हणजे ही तिरंगी लढत होणार आहे या प्रभागामध्ये. सगळ्यात पहिले ते स्पष्ट करतो, कारण की खूप गैरसमज समज काही लोकांकडून पसरवण्यात आले. ही लढाई जी असेल प्रभाग नंबर नऊची, ही लढाई असेल लोकशाही वाचवण्यासाठीची, दुसरी गोष्ट भ्रष्टाचाराला संपवण्याची, तिसरी गोष्ट इथली दंडेलशाही संपवण्याची आणि इथल्या गोरगरीब मायबाप जनते जे नागरिक आहेत ज्यांनी आजपर्यंत त्यांचं शोषण झाले त्या शोषण झालेल्या नागरिकांना सन्मान देण्याची, त्यांचा विकास करण्याची ही निवडणूक आहे आणि ही गोरगरिबांची पोरं आम्ही ही इलेक्शन लढतोय.
अ, एकंदरीत अ, आपण जर बघितलं तर या प्रभाग क्रमांक असे कुठले पर- प्रश्न आहेत की जे घेऊन तुम्ही विकासाचे मुद्दे घेऊन तुम्ही काय विजन काय असणार आहे तुमचं?
या वा- प्रभागामध्ये रोजगाराचा प्रश्न आहे, आरोग्याचा प्रश्न आहे, शैक्षणिक प्रश्न आहेत, म्हणजे सर्व प्रश्न या प्रभागात अजून आवासून आहेत. या प्रभागामध्ये आत्ता जो आमचा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचा जो पॅनल आहे हा शंभर टक्के निवडून आल्यानंतर या प्रभागातले सर्व प्रश्नावर आम्ही सर्व उमेदवार मिळून काम करणार आहोत. हेवे दावे न करता प्रभागामधला जो शाश्वत विकास आहे तो करण्यासाठी आम्ही प्रयत्न कर प्रयत्नशील आहोत.
काय वाटतं कुठले प्रश्न प्रलंबित आहेत या ठिकाणी?
आरोग्याचे प्रश्न आहेत, स्थापत्याचे प्रश्न आहेत, प्रश्न अनेक उत्तर एक, शरद पवार.
अ, काय सांगाल, आज उमेदवारी अर्ज दाखल केलाय, काय विजन असणार आहे?
नमस्कार, मी ॲडव्होकेट महेश रामराव मासुळकर. अ, पहिल्यांदा मी उमेदवारी भरलेली आहे आणि मला शरदचंद्रजी पवार गटांनी ही उमेदवारी दिलेली आहे. त्या त्याचबरोबर इम्रानभाईंनी माझ्यावरती विश्वास ठेवला.
अ, सगळ्यात चांगलं तर हा जो वॉर्ड आहे ह्याच्यामध्ये सगळे यंग नेतृत्व आहे आणि आता आम्ही जे चौघं उतरलो तर हे पूर्ण यंग नेतृत्व अ, मैदानात उतरलं आहे आणि या प्रभागात काम करण्यासारख्या भरपूर गोष्टी आहेत. चार ठिकाणी चार स्लम्स आहेत. विठ्ठलनगर झालं, गांधीनगर झालं, ठीक आहे, नेहरूनगर झालं. ह्याच्यामध्ये भरपूर गोष्टी आहेत ज्या अंडर डेव्हलप्ड आहेत. भरपूर ठिकाणी काही अशा गोष्टी आहेत जे मतदाराला विचारणं बिना विचारून केल्या जातात. तर अ, या प्रभागात भरपूर काम करण्यासारखे आहे. आरोग्याचे प्रश्न भरपूर मागं पडलेले आहेत, ठीक आहे. तर अ, पण तसंच जर बघितलं गेलं तर अजमेरासारख्या ठिकाणी भरपूर मोठे बिझनेसमॅन पण आहेत. तर ह्या ठिकाणी जर सगळ्यांचे विचार जर घेऊन आपण एकत्र काम केलं आणि जर यंग पोरांना संधी दिली, ह्याला जर आपण वरच्या लेवलवरती घेऊन गेलो तर अ, शंभर टक्के एक अ, नाव बनवून आपण या प्रभागाला बाहेर घेऊन जाऊ शकतो किंवा एका मोठ्या स्तरावरती घेऊन जाऊ शकतो.
नागरिकांना काय आवाहन कराल?
नागरिकांना हेच आवाहन करेल की नवीन अ, चेहऱ्याला संधी द्या, कारण की कसं आहे की तुम्ही आज जर संधी नाही दिली, संधी पुन्हा पुन्हा येत नसती. आणि काम करणाऱ्या माणसाला, मी तर आता वैयक्तिक ॲडव्होकेट पण आहे आणि व्यवसायामध्ये सात वर्षापासून आहे, तर अ, जो माणूस व्यवसाय स्वतः सांभाळू शकतो आणि अ, स्वतः वकील पण आहे, तर शंभर टक्के हा समाजासाठी चांगलं करण्यासाठी बाहेर आलेला आहे. आणि नागरिकांनी एकदा विश्वास ठेवून बघा, चोवीस ट्वेंटी फोर बाय सेवन हा माणूस तुमच्यासाठी उपलब्ध राहील आणि कधीच तुम्हाला अ, तुमचा शब्द पडून देणार नाही. आणि ह्यातल्या तुम्हाला अ, प्रत्येक महिन्यामध्ये आम्ही जनता दरबार पण घेऊ, ज्याच्यामधनं आम्हाला तुमचे काही प्रश्नांचे उत्तरं, काही प्रश्न असतील त्याचे उत्तरं देता येतील. या प्रभागामध्ये भरपूर बेरोजगार लोक आहेत, पण यामध्ये एक म- मी महत्त्वाचं तुम्हाला ॲड करू शकतो की ह्यांना आपण नोकरी किंवा एक चांगली वाटचाल आणून देऊ शकतो की बाबा कसं तुम्ही तुमचं नेतृत्व घडवलं पाहिजे. ठीक आहे, आम्ही स्वतः घडवलं घडलोय आणि आम्ही दुसऱ्यांना पण घडवू शकतो आणि आमचे तसे कॉन्टॅक्ट्स पण मार्केटमध्ये आहेत की आम्ही त्या त्यांना प्रॉपरली गाईड गाईडलाईन करू शकतो.
बेरोजगारांना रोजगार देण्याचं काम तुम्ही करणार?
हो, शंभर टक्के, शंभर टक्के. भले आम्ही आज सुरुवात आहे, पण या- आज आम्ही तसंही लो लोकांना नोकरी देतोय आणि उद्याही देत राहू.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.